ए मावशी, ए ए ए इथं काय उभा राहिली?
माझी जत्रा बरं लागती या.
बरी तुझ्या पप्पाची चित्राबाई ती माझ्या ती.
हम्म, माझ्या पप्पाची नाही ती, पण माझ्या पुरीच्या पप्पाची ती.
<laughs> लगा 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 काठी सुद्धा आवरणार रे.
माझी काठी. काय करायचं बाई, तर आलाय तुम्हाला इथं आला बरं हसत लगा लगा करत.
I I I I I I I एवढा जीव कसा काय तो आणला रे.
एका वडीची असल्यावर राखतोय माणूस, मस्त एकीकडे पळते ती, शर्ट एकीकडे पळते ती.
ए
तुम्हाला पाणी पाजाय दोघं दोघं लागते ती ना, आम्हाला म्हणलं का एकटीला वैताग कसा येतोय बी.
भाव माझा कसं राखत असेल?
भाव भाव आता ती भावाची सर्व्हिसच आहे.
अं, तुझी काय आहे?
आता ती ट्रेनिंग चांगली भेटली भाऊजीला.
होय.
हम्म, तुम्ही दाखवा बरं एकट्यानं पाणी बाजून.
हम्म. ए मला तर काय कच्च समजतीस का तू?
नाही नाही, मस्त पकलेला आहे तुम्ही.
<laughs>
कसं कसं असता या
हाणले का मशीनला आता बीत?
म्हशी लात कशी हाणती खायचं तिच्या जीवा आलंय, घराचा रस्ता पकडायला लागली आज.
होय,
आज घरी जायचं म्हणती या,
जाईल जाईल आता दोन दिवसांनी घरीच जायची ती.
सारखे रस्त्यानं पळते, हानते वळवून तर इकडेच पळती या.
होय,
पाणी पिऊन बी तडत चालली तिकडेच घरीच.
तिला घरात ध्यान झालं असेल ग.
ये ये ही लय आगाव आहे बघा.
होय, वाकडे शिंगाची
हं ही
ही वे.
वाकडी सगळ्यांची शिंग आहे तिनं, अडकून बसलं शिंगात शिंगतावर तिकडं निघलं निघलं. मसर तर काय थोडी करामत येईल ती.
तुला कुत्रा आपलं बॉडीगार्ड बरा आहे का?
होय, मला नाही ते मसरांचा बॉडीगार्ड आहे.
<laughs> शे राहल माघारी पळ.
दगडात का तुमचा विखात आहे का? हो
वावा खाताय का? वावा म्हणाव, कळत नाही का काय खायचं ते? मालकीन एवढी पदूर बिदूर घेऊन संस्कृती जपत शर्ट राखतीय असल्या उन्हात सुद्धा बसली, कटाळली कटाळली. देवा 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 म्हणाव.
अव झोप आली मला आज,
आयला काय भारी मुरम इथला उकारलाय ग
म्याच बुकारलाय.
तू एवढा, तू काय जेसीबी आहे का?
हम्म, रात्रीच रात्रीच येऊन येऊ एवढं म्या काम केलं इकलीनं,
हम्म, खरं बोल की जरा.
खरंच बोलते की.
कोणाचं रोका जरा नाही. आपण आलोय कधी जलामल्यापासून पहिल्यांदा ह्या रानात आलोय.
इतके दिवस आपण पहिल्यांदाच असले रानात आहे का नाही?
पहिलेच वर्ष असेल आपण ह्या रानात इकडे वर जनावर बिनावर सगळं परपंच घेऊन आलो.
पहिले येत होतो पण यायचं ना पाच दहा मिनिटात माघारी जायचं.
मग माझ्या आईनं घेऊन ठेवली म्हणून एवढं झालं.
हम्म,
आईनं मग एकटी राहत होती.
तुमची आई राहत होती की वाटतं इकडे पहिले, मेंढर ही होता.
मेंढर ही सगळं होतं.
आपण का बरं मेंढर राखत नाही
मेंढरच नव्हती इकली, पहिलं कर्ज झालं म्हणून इकली घरच्यांनी.
मग? आता आपण घेऊया का शर्ट इकडून मेंढर?
हाय आपले इकून घ्यायचं म्हणलं लोकांची रोगाट लागते ते कसली लागते काय माहित.
होय,
आपले आपले हाई बरं नाही का, लोकांची रो रोगाट आणून आपल्या दारात ठेवायचं म्हणल्यावर अवघड जाईल.
आपली शर्ट आता वैशीपुरी झाली ती बघा इकडे आणल्यापासून आपली शर्ट बी रोगाटले.
शेरड मग जा चांगली जोरात झालेली शेळ्या. या हर या
या माझं तोंड.
दुखायला या या अरे या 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 अरे या करून.
अगं मी बोलले शर्ट शर्ट थांबत नाही ती.
हम्म त्यांना बरं लागतंय मग मान.
या हा हर या पुढं चाललेली थांबती ती.
हम्म, करते त्या मधनच. राव या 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 बाया, मालक बोलवतोय तुमचा, मालकीन नाका बोलवर.
मालकीनी ओळखच नाही तर मालकाची लहानपणापासून ओळख आहे.
हे काय लहानपणाच्या शाळेत आहे आता ही बारकीनं वाटत होती राखलेली.
या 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 हो हर या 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 या. तू सर नसती येते बघ कशी माघारी फिरली बघ शर्ट. या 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 हो.
हाले या हाले या या.
हम्म शेळ्याला हाल्या म्हणते ती.
म्हशीला बोलवते मी बघा, म्हैस आली माझी.
ये रे टक्कर खाल्लं का बाटूक खाल्लं का?
वय वय धुतले आणि रान केलं पाक.
केलं का?
होय.
हा हा हा.
रान धुतले आणि केलं. मोबाईलातली चार्जिंग संपली.
बघून बघून म्हणावं.
काय बघाय होतीच किती सात टक्के राहिली आता.
होती की तीस टक्के होती,
इथे माझ्या पैसे दिवस तर सत्तावीस झालती.
लगेच तीन टक्के कशी कमी झाली?
मला माहिती करंट लागला तिला. मी नेट नुसतं चालू केलं असलं मला चार्जिंग कुठलं.
काय काय बघितलं तू?
काय नाही बघितलं.
मान तर काय तर बघत बसले.
पिक्चर बघत लायक.
होय.
हा राजा राणीचा.
हा हा. राजा राणी ना मग तिथं काय राजा राणी असते का?
हम्म खुर्चीत बसते ती तसल्या.
असं आहे.
लय भारी पिक्चर होता ते बघितला.
हम्म. आता चार्जिंग संपलं म्हणावं.
आता सात सात राहिले की सात टक्के.
चार्जिंग संपलं आता काय बघू म्हणावं.
आता काय बघू आता बघती ह्यात माझं तोंड दिसतंय हो का,
वनवास आणलं म्हणावं मला,
माझं माझं तोंड दिसतंय हो का.
वनवास आणलं म्हणाव.
खरं मोबाईल नसलो ना चार्जिंग करमत नाही अव.
कर मला तर कसलंच करमत नाही. मला ना मला हे जनावर नसले करमत नाही,
होय जरा नसले ना करमणार. मोबाईल हातात ना पडतो का खाली तुमच्या कधी तर?
म्हणून मी रोज जनावराकडे येतो.
होय रोज जनावराकडे आता बघता त्याला आणि जाता माघारी.
तुझ्या वाणी आहे
आले हो
चिंगोस चिंगोस चिंगोस, तो चिंगोस आहे.
तुम्ही चिंगूस आहे बया. गारी गारवाला तर एखादा येईना इकडं.
गारी गारवाल्याचा सप्पू कुठं झाला कोण आणताव.
अहो तसलं ती बर्फाच असं कांडी बसवून द्यायचं, ती फुरफुर करून चोकायचं. अजून ती गाडायचं बरं पिचकारीनं लाल औषध मार, ते लाल कलर मारायचा, गोड हिरवा मारायचा,
ती बर्फाचा गोळा झाला ग.
दही.
आईला एखाद्या गारेगारवाल्याचा पण नंबर नाही आपल्याकडं, फोन करून बोलवून घेतला असता. पण आपलं दोन गारेगार खायचं, दोन गारेगारसाठी कशाला ती पन्नास साठ रुपये त्याला जायचं, शंभर रुपये यायचं.
इथं एखादं कसं नाही राखायची गाडी गार चांगला करणारा
माळाला गारेगार असं वाचते इकडं वाचतेच कमी आहे ग.
पा करून बी वाजना कुठं
पर ते आता गारेगार नाही ती इकडं ग लो, म्हणजे अजून एक महिना दोन महिने थंडी आहे म्हणून. अगं म्हशीच टक्कर लागायला लागली तिकडं.
नाही
लागल धर शिंगात शिंग बिंग अडकल.
तिला आगाव आहे, तिला कळवणती.
हाली या चाल या
बघा आपण म्हणतो बारकी पोरच कळवणते, पण मसर सुद्धा कळवणते ती.
या चाल
त्यांचं बी काय तर कटल्या तर गोष्टीसाठी भांडण लागत.
हाली या. अगं गा भांड लागली भांड लागली.
हॅलो चाल या.
या अडकल बरं का पुन्हा लय एकामेका आहे.
आता काय
मसर लय आगाव आहे ती बघा मित्रांनो.
आता झालंय का?
हा आणून शेळ्या काय दम काढून त्या पाणी पाजून आणले पूनमनं. आम्ही आता घरनं आलो जेवून बिवून मी आबा. ए इकडं हा तिकडे पळाली मस्त बघ. हो लय ताण नको उदाळ तिली. वा वा धर धर मस्त हळूच काठीन भिल तुला. हो वा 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 ओ हो उदाळ काठीन बेतील का. ओ हो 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 का ग का का झाले का झाले तुला पळाय असं म्हणावं लागतं तवा ते गावत.
तुम्हाला तर एक बी मसरू गावत नाही, नुसतंच लांबणं कर.
मग आता मी थांब तू नाटक करू नका, मी थांबवली मसर.
होय थांबवताय.
शर्ट पळाली एक पुढं. या हरे या या.
काय मित्रांनो, यांना का नाही एक म्हैस बी जवळ येऊ देत नाही. दूध तर काढायचं लांबच राहिलं.
मित्रांनी बघ मित्रांनी बघितली आता मस्त कोणी थांबवली.
लांब ना असं कोण बी थांबवल. कोण आडवं उभं राहिला होती, उधळायला लागली तुम्ही म्हणूनच थांबली.
मित्रांना सांग ए आलो काय मी थांब म्हणले थांबले.
होय तर थांब म्हणल्या थांब.
खोटं बोलू नको, मोठं बोलते पण खोटं बोलतीयस.
आणि पाणी पित नसली पी पाणी म्हणलं तरी पिते ती.
जनावर लागते पण मोबाईल पडतोय हातातला काय. फॉरेन फॉरेनची पाटली नसल्या का नाटकं करतीय.
पडल्यावर फुटल गे. मला टायमिंग बघा, ह्या माळाला चुरटी आली तर अचानक तुम्हाला फोन कराय.
बॉड बॉडीगार्ड बॉडीगार्ड म्हणून कुत्रा सुद्धा घेऊन सगळं फिरतीय.
मग बॉडीगार्ड ठेवले तर म्या दोन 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 दोन.
बॉडीगार्ड चावला ना डोंगराचा लचका काढला ना कळलं मग बॉडीगार्डाला.
बरंच आहे ना बॉडीगार्ड आहे ती.
कुत्रा चावर ह्याला चाव.
मस्त ती जवळ बी येत नाही आपल्या.
बकरी घालून दमलेली
तर तुम्ही बरं करून घालता या.
मी करून घालतो.
होय
हा तू तंडू नको,
एक दिवस कामाचा ताण पडोस तर नुसतं ताण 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 नाचता सगळी जणच तुम्ही.
तू तंडू तू तंडू तंडू नको माझ्या संग, तू तंडू नको, मी जायला घरी.
हा माझ्या संग ताण नका तुम्ही. काय जाईल घरी जावा की मग, कशाला आला इथं?
बस जाऊ का?
जावा जातो.
जातो.